इथं येऊनच बोल, इथं येऊनच बोल.
हॅलो हॅलो. हा, काय मुंबईकरा, कसं वाटतंय कोकणात आमच्या?
हा. वा वा, जबरदस्त.
तर मी काय म्हणतो, भजन झाला, ठाकडी झाली, आता आपण बघणार आहोत कोकणी नमन.
हा. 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 नमन.
हा, चार्जिंग आहे ना?
हा.
हा, व्यवस्थित अख्ख्या जगात लोकांना दाखवायचे आहे.
त्याचा आवाज कमी करून ठेवा, त्याचा आवाज कमी कर.
400.
हा, तर मंडळी, आता आपण सुरुवात करणार आहोत नमनाला.
हा.
आमच्या नमनात असतो तो पंकज मांजलकर, पकवाज वादक.
हा. हा.
पंकज पकवाजाला बोवन लावतो, शेजारी त्याच्या तोंडाकडे बघत राहतो आणि मग
हा. अगो. हा.
पकवाजातून आवाज काढतो तो कसा?
कसा?
सप्तसुरांच्या तालात गाऊया, ओ सप्तसुरांच्या तालात गाऊया, ओ ताळ मृदुंगाच्या साथीने नमन देव वंदुया, टाळ मृदुंगाच्या साथीने नमन देव वंदुया, सप्तसुरांच्या तालात गाऊया,
लाईट बंद करू.
सप्तसुरांच्या तालात गाऊया,
लाईट टाकू की? लाईट टाकू? लाईट बंद, लाईट बंद, लाईट टाक.
सप्तसुरांच्या तालात गाऊया, ओ सप्तसुरांच्या तालात गाऊया, ओ टाळ मृदुंगाच्या साथीने नमन देव वंदुया, टाळ मृदुंगाच्या साथीने नमन देव वंदुया. पहिला नमन वंदू धरणी मातेला, दुसरे नमन वंदू दर्या सागराला, दुसरे नमन वंदू दर्या सागराला, दुसरे नमन वंदू दर्या सागराला. देवाचे चरण धरूया, हो देवाचे चरण धरूया, हो
ए आता तू थांब, तू थांब. आवाज. नंतर माईक पार्टी घ्या. नंतर गवळणी.
तर अशा प्रकारे आम्ही 12 नमन घालतो.
हा.
हा, तर आता आपल्या नमनात येतात त्या गवळणी.
गवळणी.
तर मंडळी येऊ द्या ना गवळणी, आवाज येऊ द्या, येऊ द्या की नको? तर आमच्या गवळणी येतात त्या कशा?
कशा?
भल्या पहाटे नाही सजली, केला भारी शृंगार थाट.
ओ हो, एंट्री
भल्या पहाटे नाही सजली,
अरे तो सरकत नाही, सरकत नाही तो,
केला भारी शृंगार थाट.
सरकत नाही तो वर. माईक जवळ घेतो.
दही दूध माठ भरली हे गोरी, जाऊ लाग जमुनेचा घाट.
असा धरा.
दही दूध माठ
आई जवळ ब्लॅक बंबा वाटत आहे.
जमुनेचा घाट.
ऍडजस्ट करा.
मला पहाटेलाई सजली केला भारी शृंगार ताट. मला पहाटेलाई सजली केला भारी शृंगार ताट. दही दूध माठ भरणी घेऊनी चढूया गया मुनेचा घाट. हो दही दूध माठ भरणी घेऊनी चढूया गया मुनेचा घाट.
सावत मळ्याची पाणी आली आता मजला,
मला पहाटेला धनी माझा उठला. मला पहाटेला धनी माझा उठला.
जाऊन या गोट्या माझी गोरी पाडसाला, पाहुणे या पाडसाला तुटे पान गाईला हो.
पाहुणी या पाडसाला तुटे पान गाईला. पाला तुटे पान गाईला.
काढून आवडली लागली काठोकाठ, काढून आवडली लागली काठोकाठ.
दही दूध माठ भरणी घेऊनी चढूया गया मुनेचा घाट. हो दही दूध माठ भरणी घेऊनी चढूया गया मुनेचा घाट.
अनिलला फिरायला चल ना बोलून.
आणि काय?
अमोल, कॉम्बिनेशन ठेवा त्याला, कॉम्बिनेशन.
वा वा शिवराम, काय गवळणी दिसतात.
आवाज कमी कर त्याचा, आवाज कमी कर थोडा, बस.
काय म्हणतोस काय?
हे दृश्य कसं दिसतं माहितीये काय?
जरा दे, बस बस बस, जरा दे.
कोणता बरं?
कोकण एरियाचं.
सगळ्यांचा जरा कमी करून दे.
होय काय?
हो तर पुढे आहे नागपूर एक्सप्रेस, त्याच्या पाठीमागे कोकण कन्या एक्सप्रेस, त्याच्या
होय काय? काय बोलतोस?
अजून कमी कर.
पाठीमागे मांडवी एक्सप्रेस आणि सर्वात शेवट युवा पॅसेंजर लोकल.
होय काय?
ए शिवराम, याचा उडू काय?
ए, काय?
जांबा
अरे बाबा, तू कशा त्यांची कळ काढतो?
जांबा उडवणे म्हणजे
उडवला ना की समज, जरा लांबच राहू.
हा हा
हा, मग सरळ उभ्या राहा बाई माणसांसारख्या.
हा. काय
आवाज दे.
ही बाई माणसं नाही
वा, कडक
ए, काहीतरी म्हणू नको, ही बाई माणसंच आहे, पण आज माणसा बाई आहे.
मग? हा येस माणसं बाई आहे.
तर मंडळी, आमच्या गवळणी मथुरे बाजारी चालल्या, पण त्यांना मथुरे बाजारची वाट माहीत नसते, म्हणून साठी त्या त्यांच्या जुन्या जाणत्या म्हाताऱ्या मावशीला आवाज देतात.
हा
आवाज देतात तो कसा?
कसा?
अगं ए मावशी,
अगं ए मावशी,
मावशी काय भेरी बिरी आहे ती काय?
अरे कामात असेल म्हातारी ती.
हा हा हा.
हा, परत आवाज दे ग.
मावशी, अगं ए मावशी.
अगं ए चेरडे.
आले ग, आले पोरीनं आले.
तर आमची मावशी येते ती कशी?
कशी?
काजळ लावली कुंकुम पाळी, काजळ लावली कुंकुम पाळी, केसात वेणी माळली अगराई, मथुरेच्या बाजाराला चालले अगराई, मथुरेच्या बाजाराला चालले.
फास्ट घे, फास्ट घे. हा लावतो.
वा वा शिवराम, काय मावशी दिसतोय.
जवळ जाऊ नको.
मग?
अरे बाल गंधर्व दिसेल.
होय काय? पाहूया कशी दिसते ती.
नको देऊ.
पाहूया कशी दिसते.
ऐकणार नाही तू.
बेवडा मावशी, बेवडा मावशी.
वाईट लांब उभा राव, लांब उभा राव.
हा हा
हॅलो हॅलो, एक प्रेक्षकांमधून फरमाईश आहे, मावशीने गुरुप्रसाद यांचं नाव घ्यायचं आहे.
काय या, अरे दाढी बिडी करून यायला सांगितला होता त्याला. ओळखला ना तू? तू काय 2 रुपयाचा बिलेट नाही गावला तू?
2 रुपयाचा एक ब्लेड, 5 जणांच्या दाढ्या, 1 2 3 4, पाचव्या टायमाला काय धार राहणार आहे?
तर आपण बरोबर आहे तुझा, सगळं व्यवस्थित आहे ना?
हा
बरं मी काय म्हणतो मावशी, आपल्याला या गवळणीची विचारपूस करायची आहे.
हा. विचारपूस म्हणजे?
विचारपूस म्हणजे त्यांनी काय काय घेतलंय ना मथुरे बाजाराला जायला ते
हा, अच्छा, आयटम.
आयटम मुस्का टाकीन फोडून.
एक वेळ माल बोललास तर चालेल.
अच्छा, पदार्थ पदार्थ हा.
शिवरामा, जरा विचारपूस कर.
मी काय तुझा गडी आहे?
गडी नाही, जरा विचार.
अरे नशीब मन आज बायको आली नाही आहे, नाही तर म्हटला नसता घरी ऐकत नाही तर मावशीची बरी ऐकता कामा.
आता तू माझा आहे, जरा विचारपूस कर.
हा ठीक आहे. मावशी ही कोण?
ही माझी चंद्रा.
चंद्रा.
रोशा आवाज मोठा काढ.
चंद्रा ये बघू अशी.
रोशा आवाज मोठा. ए आला आला केतन.
शिवराम, हे काय कॅटवॉक?
हा ए कॅटवॉक नाही.
मग
अरे आता हल्लीच राजापुरात नाही ना, सायकलच्या दुकानात कामाला लागला, तेव्हा आता हवा भरत होता.
हा होय, कशी?
कशी माहिती आहे बघ.
हा हा
10 रुपये दे.
ए बाबा, सवयचा गुण.
काय?
रोशा आवाज काढा मजबूत.
हवा भरून झाली की 10 रुपये दे.
होय काय?
हा म्हणजे एका सायकल मागे 10 रुपये.
काय म्हणा? होय काय?
हल्ली नवीन लागलाय ना, आपण कसा एखाद्या नवीन कामावर की तो हा ह्या काम कर, हा ता काम कर, तसं का 10 रुपये दे.
हा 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 हा. पण काय म्हणाला?
चंद्रा चंद्रा हा.
चंद्रा. पण ह्या चंद्राला पाहून अवकाशातला चंद्र तर पळून तर जाणार नाही ना?
अरे बाबा काहीतरीच म्हणू नको रे.
मग
अरे त्याचा काय आहे माहिती आहे, वाज जरा आज आमच्या चंद्राला ना जिराण लागला.
हा होय काय?
हा त्या मी काय म्हणतो, तू आता मथुरे बाजारी जाण्यासाठी काय घेतलंस ते बरं सांग बघूया.
हा हा.
मावशी, मी घेतलंय पातळ परपरीत दूध.
हा काय प्रकार? पातळ पलपलीत दूध.
हा कोणता प्रकार नाही आहे,
रोशा आवाज
मग
तो फणस मळ्यातच मिळतो.
वाट सोन्यात माडा.
तिथे गेल्यावर कळल.
काय?
या साठा पसना विचारी राहता.
हैराण केला अक्षरशः.
काहीच नाही.
ते ते कसं आहे ना, याची म्हैस पाण्यात बसली ना
हा हा
आवाज घे.
की पातळ दूध देते, आणि चिखलात बसली ना की परपरीत दूध देते.
हा. अच्छा, म्हणून पातळ पलपलीत दूध.
साबा ये चंद्रा.
चंद्रा मस्त.
ए असा दाखवू नको, आजकालच्या पोरांचा फेवरेट आहे.
मग
असा केला की आपलं धावलं तर आता पण बाय. असा काय करू नको.
Okay, sorry चंद्रा.
हा तर मावशी ही कोण?
ही माझी तारा.
तारा. तारा ये बघू.
तारा, आमची तारा.
होय काय?
काय नाही, काय नाही करताय तो. उद्या मुंबईकर आले, मुंबईवर लांब राहू घाबरताय रे, पहिल्यांदाच आहे.
नवीन आहे, नवीन.
जर मग काय तुला काय नाही करणार, आम्ही येऊ ना. तो मुंबईत शूटिंग करताय, तू दिसणार त्याच्यावर. मग मस्त गॉगल मस्त आहे, गॉगल चोरून बिरून नाही ना आणलं?
हा.
तर मी काय म्हणतो, तू आता मथुरे बाजारी जाण्याला काय घेतलंयस ना ते सांग बघू सगळ्यांना. बास बास बास, मे महिन्याचे दिवस आहेत, खयसून तरी मागणा बिगणा यायचा, तुला जास्त वाकू नको. मी काय म्हणतो, तू बघ जरा लांब राहू ना, घाबरताय ना. हा इथे किती धुडधुड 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 होताय. तू बिंदास बोल, तू अगदी. हा, काय घेतलं?
मावशी, मी घेतलंय.
काय?
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. ए, इथपर्यंत आलाय, आलाय इथपर्यंत.
येताय येताय.
येऊ दे, येऊ दे.
ए, तू लांब राह. बघ किती घाबरताय. येताय, आम्ही बघतोय कसा बोलताय आणि तू आणखीन जवळ ये. घाबरताय ना, सांगितलं ना, पहिल्यांदाच कार्यक्रम करताय साडी लावून.
ओके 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 ओके.
बोल तू, अजिबात घाबरू नको.
ही आपलीच लोक.
हा, आपलीच आहे ती, सगळे आपलीच आहे.
घे.
मी घेतलंय दूध.
आलाय आलाय, येताय येत.
दूध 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 घेतला नाही, दूध.
काय करशील रे तू? मावशी, ही कोण?
ही हिरा.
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 ती हिऱ्यासारखी आहे जणू. ये ग हिरा, ये जरा.
शिवराम, हा कोणत्या खाणीतला हिरा?
हा. ए, ए, ए! कितींदा सांगितला तुला, उगाच तरी कळे काढत जाऊ नकोस.
हा.
तसा तर हाय खाणीतला, पण घासायच लागणार आहे.
हा.
ए काय?
काय तुझ्या सर काय? अरे काय खुला आहे, मुंबईसून आलाय ना तू, त्याच्याकडे लक्ष देऊ नको. हे बघ.
शिवराम, ह्यांना नाही समजलं पण ह्यांना समजलं ना.
अरे ही काय आमची हत, हे आपल्या गावातली माणसं. मग तसा म्हणतो अजिबात तू तर मला माझी बॅग शिंगरेल. तर मी काय म्हणतो, तू काय घेतलंय ते सांग, पाहूया, बघूया आपण.
मावशी, मी घेतलंय दही.
काय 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 जई, हा काय प्रकार?
घुसळ.
जास्त हलू नको, दह्याचा ताक होस वेळ नाही लागणार.
घुसळ.
मावशी जाऊ दे.
ये.
आणि आता येते तरपासलेली टोळ.
काय?
ए, ए, पाठी तुझा फला पाडू.
होय.
बाळू जास्त पाठी नको जाऊ.
खाऊन जाणारच वाटतं यांचा आता.
तिथंच राहते एवढे.
अरे कशाला उगाच तरी.
आयटम काय हाणला नाही का?
हा पदार्थ.
हा.
मावशी येऊ दे.
ही राधा.
ये राधे, राधा येते मंडळी. राधा, राधा.
काय म्हणालात? राधा.
हा,
पण सगळा मेकअपचा खर्च इकडेच दिसतोय.
काय करणार? राधा दिसते बघा कशी.
होय,
मग
जबरदस्त.
राधे, तू मथुरे बाजारी चाललेस खरी, पण राधा आपल्या मथुरे बाजारी जाण्याला तू काय घेतलंस बरं सांग पाहू.
मावशे, मी घेतला खवा, ज्याला कोणाला हवा त्याने उभ्या उभ्यानी खावा.
ए कुठं तरी थांबत जाऊ नको.
खाऊन झाल्यावर ऑनलाईन रवा.
होय काय
काय म्हणाली? आधुनिक गवळण
ती काहीतरी बोलली. तो
ऑनलाईन राहावं आपण, जिथं नेटवर्क नसेल तिथं.
टॉवर उभा करायचा. तर
हा.
आता त्या गवळणी मथुरे बाजारी चालल्यात खरं, पण मथुरे बाजारची वाट ही अडचणीची असल्यामुळे आहे ना, सर्वजणी ना नावा घेत जातात.
हा, बरोबर. हा, मावशीचे काय नौकेचे कारखाने आहेत की काय?
होय होय, माझा बापूस मिस्त्री होता.
अरे तू काय सांगितलं कितींदा? अरे नाव म्हणजे ती नाव समुद्रातली नाव नव्हे, उखाणे उखाणे.
मग
अच्छा, उखाणे.
हा, हे तरी मुंबईकर बरे आहे, तुझ्यासारखा कोण परवडणार नाही.
हा हा
तर मावशी एखादा जुना जाणता उखाणा घे बघू.
बस मावशी.
सुंदर अशी हरीण, तिचे इवले इवले पाय.
मावशी उखाणा घेते आहे.
हा.
सुंदर अशी हरीण, तिचे इवले इवले पाय.
हा
आमचे गुरु कुठे दिसत नाही, गटरात पिऊन पडले की काय?
आमच्या मावशीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे.
मावशे, वन्स मोर, वन्स मोर, एक
मावशी अजून एखादं होईल का?
वन्स मोर.
मुंबईमध्ये चेंबूर,
हा
हा.
चेंबूरमध्ये घाटला.
हा.
मुंबईमध्ये चेंबूर, चेंबूरमध्ये घाटला.
हा.
आमच्या शिवरामाचं नाव घेतात, लेंगा त्यांचा फाटला.
वा वा,
आणि एक
जबरदस्त. कशी वाटली तुला मावशीची जुनी नावं?
वन्स मोर बोल तिकडनं.
वा वा शिवराम, जबरदस्त.
वन्स मोर मग गेल बघ.
मावशीसाठी पारितोषिक आलंय स्पर्श गुरव यांच्याकडून. 50 रुपयाचं पारितोषिक प्राप्त झालंय मावशीसाठी.
आणि एक नाव घेताय, नाव घेल काय?
मावशीसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत.
नाव घेता आणि
तर आता ह्या गवळणी मथुरे बाजारी चालल्या आहेत खऱ्या, पण त्यांची वाट हा आपला किशन कन्हैया अडवतो.
हा. होय.
हा, तर आपला किशन कन्हैया येतो तो कसा?
कसा?
बघा मंडळी, आपला किशन कन्हैया येतोय आता, लक्ष द्या. वसुदेवकीचा काना मेघ मुरलीवाला, वसुदेवकीचा काना मेघ मुरलीवाला, वाढलो मी गोकुळात यशोदेचा लाडला, वाढलो मी गोकुळात यशोदेचा लाडला.
ए लाईट घालव रे, लाईट घालव जरा, झलक एक. ए नाचते नाचा जा.
जन्मलो मी बंदी शाळेत, वाढलो मी कुंजवनात. वसुदेवकीचा मला गडा गडा, वसुदेवकीचा मला गडा.
स्वतः पुढे घे. थोडं असं येईल का? काय ते बसत नाही फ्रेम मध्ये, थोडा मागे येईल का तू? कोण?